नमस्कार. माझे नाव मीनाक्षी भागवत मुंडे, राहणार लिंबोटा, पोस्ट पांगरी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. माझ्या गटाचे नाव पांडुरंग महिला स्वयंसहायता समूह आहे. माझ्या ग्रामसंघाचे नाव स्वराज्य महिला ग्रामसंघ आहे. आदर्श हिरकणी महिला प्रभाग संघामध्ये मी सी एल एफ मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. या आपल्या उमेद अभियानामध्ये चार ती तीन चार दोन हजार सोळामध्ये माझा गट स्थापन झाला. पण या गटामध्ये येण्याच्या अगोदर माझी स्थिती कशी होती, मी दोन हजार चारमध्ये माझ्या आईवडिलांनी माझं लग्न केलं. माझं शिक्षण पूर्ण न झाल्यामुळं मला कुठल्याही क्षेत्रामध्ये घुसता येईना. माझ्या घरच्यांनी मला साथ दिली, त्यामुळं मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला तर उद्योग करायला आपल्याकडे आर्थिक बाब कमी आहे, घरची पण परिस्थिती व्यवस्थित नाही, मग आपण करणार काय? त्यासाठी आपल्याकडं उमेदच्या ज्यावेळेस आपल्या वर्धिनी ताई आल्या, त्यांनी मला या गटामध्ये सामील केलं. गटामध्ये झाल्यानंतर मला बी केचं पद दिलं. त्यानंतर एक वर्षामध्ये आपल्याला जिल्ह्यामध्ये वर्धिनी राऊंडचे पेपर आहेत किंवा आपल्याला परीक्षा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फॉर्म भरून सिलेक्शन करायचे, असे आम्हाला जाहिरात आली. त्याच्यामध्ये मी फॉर्म भरला, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन पण झालं. मी सर आपला बीड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस फेरी केलेल्या आहेत. या फेरी करताना एक फेरी आमची पंचेचाळीस दिवसाची, म्हणजे एका गावामध्ये आम्हाला पंधरा दिवस काम करायचं होतं. प्रत्येक महिलांपर्यंत जाणं, त्या महिलांना गटाची माहिती देणं, गट स्थापन करणं, त्यांना एस बी के वन प्रशिक्षण देणं, हे काम आम्ही केलं. हे काम करत असताना माझ्या घरची परिस्थिती थोडीफार माझी पण मदत व्हायला लागली. या आर्थिक वर्षामध्ये जे आपण काम करतोय त्याच्यामधून किती नफा मिळतोय, तर मला सर आपल्याला सांगावंसं वाटतं की वर्धिनी राऊंडमध्ये मला एक लाखाचं म्हणजे माझं वर्षाचं मार्जन होत होतं. आणि त्याच्यानंतर या वर्धिनी फेरीमध्येच मला असं कळालं की तालुक्याच्या टीमनी सांगितलं की आपल्याला सी एल एफ मॅनेजरचं पद निघालेलं आहे. तर या पदासाठी मी राऊंडहून येऊन पदाची परीक्षा दिली आणि मी बीड जिल्ह्यामध्ये आदर्श म-, हिरकणी महिला प्रभाग संघासाठी सी एल एफ मॅनेजर म्हणून कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी माझी निवड झाली. पण निवड झाल्यानंतर माझी आर्थिक उन्नती जी आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू झाली आणि खऱ्या अर्थाने मी लखपती दिदी होण्यासाठी या उमेदचे खरोखरच धन्यवाद मानते. आणि उमेद ही एक अशी भरारी आहे की जीवन जगण्याचं सर्वात चांगलं जर साधन आपल्याला असेल तर उमेद आहे. उमेद हे जीवन आहे, उमेद हीच साक्षरता आहे. धन्यवाद.